हॅलो नमस्कार. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे आमची माती आमची माणसं. तर कशा आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर आता वेदूचं आवरायचं चाललंय, माझं आवरलंय. तर कुठं चाललोय? तर आमच्या नंदुबाईंनी गाडी घेतली. तर आमच्या नंदुबाई इथंच राहतात गावातच, म्हणजे वर कॉलनीत राहतात, तर जवळच राहतात. तर तिथं चाललोय गाडी पुजायला बोलवले. तर वेदूचं चाललंय आवरायचं, माझी खूप गडबड चालली आहे. त्यातून पण मी म्हणलं व्हिडिओ घ्यावा. तर आराध्याचे पप्पा म्हणला दीदीनं गाडी घेतली आणि त्याचा व्हिडिओ नाही वे करायचा, कर दीदीच्या गाडीचा व्हिडिओ. मग म्हटलं ठीक आहे, चालू घरनंच करावं, कारण की तिथं माणसात बोलता येणार नाही, त्यामुळं घरनंच चालू करते. तर एकदम स्पीडमध्ये बोलायचं चाललंय, कारण की एवढी गडबड ना तिथं थांबल्यात. तर एक दोन सेकंदात म्हणलं इथं उरकून जावं. आरू पण आली शाळेतनं, आता आरूला व्यवस्थित सांगतो आणि निघतो, कारण की आराध्याचं पण म्हणेल मी नाही आले तर कुठं चाललंय, तर सांगतो. तर ये की
कुठं आता?
अगं ये नाही तर. तर सुनीता आत्यानं गाडी घेतली, ती पुजायला चाललो आहे आम्ही म्हाळात. तर तुझं तू आवर सगळं आणि ठीक आहे. बघा अवतार आता शाळेत आले ना, तर आता तिचं ते आवरलं, आम्ही निघतो. आराध्याचे पप्पा वगैरे सगळं आवरून झाले, माझं पण आवरून झाले. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ. कुठे जायचं वेदू? कुठे जायचंय? हां नीट सांग, इकडे सांग. माळात जायचं म्हणून. माळात इकडे सांग की, इकडे बघून सांग की. आत्तुकडे चाललोय म्हणा, आत्तुकडं सांग, आत्तुकडे चाललोय तो पप्पा, आत्तुकडे चाललोय म्हणून सांग सांग. तर करा कंटिन्यू व्हिडिओ.
तर बघा थोडंसं शूट घेतले माळात जाताना, कारण वेदू पण गाडीवर होता त्यामुळं थोडंसंच घेतलं. पुन्हा कधीतरी तुम्हाला माळातलं दाखवीनच, कारण की आता वेदू होता म्हणून त्यामुळं थोडंसंच घेतलं. तर बघा तिथं पोचले मी आत्ता गाडीपाशी आणि थोडं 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 घेतलं शूटिंग, कारण की भरपूर माणसं पण होते, भरपूर बायका पण होत्या, त्यामुळे एवढं काही घेता आलं नाही. एक पाच ते सात मिनटाचाच व्हिडिओ घेतला आहे, कारण की जास्त वेळ घेता आला नाही. सगळं पूजायचं ह्याची गडबडच चाललेली, कारण की मी निघाले, मी तिथं पोचले तेव्हा पूजापूजीच चाललेली त्यांची. मग गाडी वगैरे पोचली मी पण. फोटो तुम्हाला शेवटला दाखवीनच, फोटो टाकते शेवटला. तर बघा हे जाव आणि दीर आहेत मोठे आमचे, आणि नणंद आणि नंदावी आहेत. तर त्यांचं चाललेलं पोशाख द्यायचं, तर म्हटलं की ते पण घ्यावं थोडंफार. जास्त व्हिडिओ घेताच आला नाही, कारण की मी अगोदर गेले असते लवकर तर मग झालं असतं. मला एवढा उशीर झाला कारण वेदू झोपलेला, मग वेदू उठला, मग नंतर वेदूला खायला वगैरे घातलं, त्यामुळे माझी खूप गडबड झाली. त्यामुळे एकदम टायमिंगला पोचले तिथं परफेक्टच. अगोदर गेले असते तर जरासा व्हिडिओ झाला असता, पण एकदम टायमिंगला पोचल्यामुळे माझी पण गडबड झाली. मग तरी पण मी घेतलं शूटिंग.
तर बघा, नवीन सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी सांगते, कारण की ती व्हिडिओमध्ये माझ्या कधी आली नाहीत. म्हणजे मी घरातल्यांना जास्त घेत नाही, कारण की आवडत नाही कुणाला, कुणाला आवडतं मग त्यामुळे मी जास्त घरातल्या लोकांना नाही घेत. जर घे म्हणली तर तरच घेते. मग आता घेतलं मी त्यांना थोडंफार, म्हटलं आता गाडी घेतली, पोशाख वगैरे देतात तर थोडंफार घ्यावंच, कारण की जास्त नाही मी कुणाला घेत, आवडतं कुणाला आवडत नाही. बाहेरच्यांना पण विचारल्याशिवाय नाही घेत, कारण की कसं एखाद्याला पटतं एखाद्याला नाही, मग ठीक आहे, ज्याला पटतं त्यालाच घ्यायचं. आता ही पण लोकं चांगली खुश होती, तर चांगली फोटो व्हिडिओमध्ये यायला खुश होती, तर मग म्हटलं ठीक आहे, टाकायला काय आपल्याला हरकत नाही. तर वेदू पण उठलाय बघा. वेदू गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग म्हण,
नाही.
Good morning.
गा
गाडी कुणाची? आत्तूची. कुणाची?
आजी.
हां, कशी वाटली विचार. तर बघा आता इथं गाडीचं चाललंय, एक राऊंड आणायचं आहे की नाही वेदू? हा
हे काय?
गाडी आत्तूची
हे काय?
गाडी गाडी. तर बघा इथं म्हटलं व्हायचं, हे आमच्या मोठ्या जाऊबाई व्यवस्थित बघा आता हे तर दिसत्या लांबनं, मग अशी काय व्यवस्थित दिसलं नाही. सीमा मामी पुन्हा नंदुबाई सगळे आम्ही इथं होतो उभं. तर म्हटलं थोडासा व्हिडिओ पण घ्यावा आणि त्यांना म्हटलं थांबा आपला फोटो काढते एक असाच, म्हणून दीदीला आवाज दिला आणि एक फोटो काढला. तर खूप अशी गडबड गडबडलंय काही.
पांबत मानी पाणी.
हां, तर गाडी कुणाचे?
हे काय? आजी गाय.
हां,
कोण पाहिजे?
आजी पाहिजे.
आजी पाहिजे आणि कोण पाहिजे?
तसं पाहिजे.
काका म्हणायचं. काय म्हणायचं?
दत्त काका म्हणे.
हां, दत्ता काका धार काढायला गेलाय का नाही?
दत्त काका.
तर आता त्याला दत्ता काकाचं ध्यान झालं म्हणतो दत्ता काका पाहिजे. कोण पाहिजे वेदू?
दत्त काका.
तर आता आम्ही आलो माळातनं घरी. आत्तूची गाडी पुजून आणि वेदूला लय भूक लागली. मग वेदूला वेपरचा पुडा होता, तो म्हणलं घे बाबा आणि खा. आता वेदूला खायला दिलाय. वेदूची भूक भागली का? भागली का भूक?
आई.
भागली आहे. तर सांग दत्ता काकाला सांग लवकर ये म्हणून, ये म्हणाव लवकर.
आजी बांगला गेल बांगला.
बांगला गेली वय आजी? कुठे बांगला गेली? नानात वय? कुणाबर गेली आजी? कुणाबर गेली आजी? कुणाबर गेली भांगल्या? वेदू सांग सांग.
वडुक.
हा, कुण कुठल्या आजीबर गेली सांग.
वडकू वडकू.
हं? हा काय
वडकू.
कुठे?
लाईक करा म्हण, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अंकल ना.
तर चला थोडासाच व्हिडिओ घेतलाय, एकदम थोडासाच घेतलाय, कारण की जास्त पाहुणी वगैरे होती त्यामुळे जास्त काय व्हिडिओ घेता आला नाही. तो थोडासाच घेतलाय, पाच एक मिनिटाचा असेल. तर घ्या समजून आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर वेदू आता बाहेर गेलाय बघा, म्हणलं मला आजी पाहिजे आणि काका पाहिजे. त्यांना बघितलं होतं ना माळात गेलं धारेला, तर त्याच्यामुळे चालेल. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.